वरती खऱ्या अर्थानं महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचं आणि मिंदे यांचं एकत्रित कॉकटेल सरकार आहे आणि या सरकारनं मराठी भाषेवरती खऱ्या अर्थानं आता गदाडण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. या हिंदी भाषेला मराठी भाषेवरती लादून मराठीचं अस्तित्व संपवण्याचा जो आज प्रयत्न सुरू आहे तो भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी 29 जून बरोबर दुपारी 3 वाजता सर्वांना महाराष्ट्रभर एकाच वेळी जो GR निघाला शासनाचा त्या GRची होळी करण्याचा आदेश दिला होता. या आदेशाचं पालन करताना आज माण फलटण खटाव या विधानसभेचे पदाधिकारी प्रमुख पदाधिकारी सगळे उपस्थित आहेत आणि या सर्वांनी पक्ष आदेशाप्रमाणे मराठी भाषेवर लादलेली जी हिंदी भाषा आहे या हिंदी भाषेचा निषेध करण्यासाठी आज पक्षाच्या वतीने या ठिकाणी त्या GRची होळी करण्यात आलेली आहे आणि या महाराष्ट्र सरकारचा खऱ्या तर आज निषेध केलेला आहे.
हिंदी भाषेत तुमचा विरोध आहे, पण इंग्रजी या भाषेविषयी काय मत आहे?
हे पहा, कोणत्याच भाषेबद्दल शिवसेना पक्षाचं कोणत्याच भाषेबद्दल कोणत्याही भाषेला विरोध नाही, परंतु जी आमची माय बोली आहे, जी आमची माय मराठी आहे, या माय मराठीला कुठेही धक्का लागू नये, तिच्यावर कुणालाही लादू नये, हा जो लादण्याचा प्रयत्न आहे याला शिवसेनेचा विरोध आहे आणि त्या विरोधा मराठी भाषेच्या अस्मितेसाठी आजचं आंदोलन आहे. ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.